राज्यभरात मोठ्या भक्तिभावाने नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आहे. या धामधुमीत एक बातमी दुर्लक्षितच राहिली, ती आहे राहुरी तालुक्यातील महिलांनी गाजवलेल्या कर्तृत्वाची. राहुरी तालुक्यातील महिलांनी एक नवा इतिहास घडविला आहे. राहुरी तालुक्यातील मुळानगर येथील तब्बल 12 महिलांनी 110 किलोमीटर पायी प्रवास करून नवरात्र उत्सवासाठी ज्योत आणली असून या कामाबद्दल राहुरी तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. राहुरी तालुक्यातील मुळानगर येथे सम्राट तरुण मित्र मंडळाच्या वतीने गेल्या 14 वर्षापासून नवरात्र उत्सव पार पडत आहे. मात्र चालू वर्षी महिला ज्योत आणण्यासाठी जाणार असा निर्धार मुळानगर येथील महिलांनी केला आणि शरद पवार गटाचे युवा तालुका उपाध्यक्ष सलीमभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली मुळानगर येथील नंदा मोरे, अनिता सिलार, संगीता मोरे, आशाबाई परदेशी, कुंजाबाई साळुंके, मंगल निकम, मुन्नाभाई परदेशी, सुनंदा बर्डे, छाया बर्डे, मंदा निकम, सुशाबाई माळी, अनिता परदेशी या 12 महिला ज्योत आणण्यासाठी गेल्या होत्या. 1 ऑक्टोबर ते 3 ऑक्टोबर 2024 या दरम्यान अकोले तालुक्यातील येडू आई येथील देवस्थानापासून सुमारे 110 किलोमीटरचा पायी प्रवास करून ज्योत मुळानगर येथे आणली. ज्योत मुळानगर येथे येताच परिसरातील इतर महिलांनी ज्योत घेऊन आलेल्या महिलांना फेटे बांधले आणि हळदी कुंकू लावून स्वागत केले. तसेच ग्रामस्थांनी ज्योतीचे स्वागत केले. त्यानंतर ज्योत व देवीच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत परिसरातील शेकडो ग्रामस्थ सामील झाले. राहुरी तालुक्यात प्रथमच नवरात्र उत्सवानिमित्त ज्योत आणण्यासाठी महिला गेल्या, यामुळे तालुक्यात एका नव्या इतिहासाची नोंद झाली असून सदर 12 महिलांचे तालुक्यातून कौतुक होत आहे. मुळानगर येथील सम्राट मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
आमच्या मित्रमंडळ मुलांनी 14 वर्षापासून ज्योत आणत होते. या वर्षी महिला मंडळांनी असं समजलं की आम्ही जाऊ, आम्ही ज्योत आणणार आहे. त्याच्यामुळे पोरांनी आम्हाला, आमच्या मंडळाच्या मुलांनी आम्हाला साथ दिली भरपूर. ते आमच्या संघ सहकार्य केलं, आमच्या संघ आले, त्यांनी पूर्ण आमचे साथ इथवरपर्यंत दिले. आम्ही 1 तारखेला इथून ज्योत आणण्यासाठी गेलो होतो, तर रात्रीच्या तिथून 10:30 वाजता निघालो. इथं रात्री आज 12 वाजता पोहोचलो आम्ही.
आमची इच्छा होती येडोयाला जाणे, आम्हाला ज्योत.
आज 14 वर्ष झाले मुलं ज्योत आणतात. आम्ही महिलांनी ठरवलं, पूर्ण आम्हाला मुलांनी साथ दिली. एवढं आहे इथं मुळा डॅम पर्यंत.
म्हणून आम्ही गेलो, आम्ही आणला म्हणा ना.
म्हणून आम्ही गेलो आणि पायी ज्योत आणली.
सम्राट मित्र मंडळांची ज्योत आम्ही 14 वर्ष, 13 वर्षापासून मित्रमंडळ, तरुण मंडळ आणतोय आहे. आज आम्ही 14व्या वर्षी आम्ही महिला मंडळांनी ज्योत आणलेली आहे. आम्हाला खूप वर्षाची इच्छा होती की घेऊन यावं आम्ही एकदा तरी, पण आम्हाला खूप साथ दिल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो आणि जिद्दीने आम्ही ज्योत इथपर्यंत घेऊनच आलो. मंडळाच्या सगळ्या महिला, सगळे पुरुष मंडळी, सगळ्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलाय आणि आम्ही इथपर्यंत ज्योत घेऊन आलेलो आहे.
ब्युरो रिपोर्ट, राहुरी प्रतिनिधी RR Jadhav.